संख ग्रामपंचायत कडून केलेले नियोजन. अशा दुष्काळी परिस्थितीत संख ग्रामस्थांना वार्ड रचनाप्रमाणे एक तास नळाला पाणी देत आहे. ग्रामपंचायत कडून पाणी पुरवठा विहिरी तलाव लगत असलेल्या विहिरीजवळ नवीन उपनलिकांचे पाणी विहिरीत टाकून त्यातील पाणी नळ पाणी पुरवठा बाहेर संख लगत असलेल्या विहिरीत टाकून पाण्याचे 2 लाख लिटर पाणी टाकीतून गावाला पाणी पुरवठा करत आहे. त्याचबरोबर गावातील वाडी वस्तीला सध्या 3 टँकरद्वारे वाडी वस्तीला पाणी पुरवठा केला जात आहे. सध्या गावाला व वाडी वस्तीला पाण्याची व्यवस्था चांगली होत आहे. पिण्याच्या पाण्यासाठी गावात एकूण 7 वॉटर ATM असून त्यातील 2 वॉटर ATM सुरू आहेत व 5 वॉटर ATM अपुरा पाणी असल्यामुळे बंद आहेत. सदर 5 वॉटर ATM चालू करण्याचे काम चालू आहे. त्याचबरोबर कौतुकाची बाब म्हणजे जत तालुक्यातील संख हा कायम दुष्काळी भाग असून ओळखला जातो. अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये संख ग्रामपंचायत कडून जनतेला पिण्याचे पाणी व वापरण्याचे पाणी, जनावरांसाठी पिण्याचे पाणी पुरवठा केले जात आहे. त्याचबरोबर अशा कडक उन्हाळ्यात पाणी पुरवठा करत असताना वारंवार मोटार जळणे व पाईपलाईन फुटणे अशा परिस्थितीत सदर पाईपलाईन दुरुस्त करणे व मोटार काढण्याचे काम ग्रामपंचायत मार्फत जलद गतीने चालू आहे. संख ग्रामस्थांना दुष्काळात पाण्यासाठी वणवण फिरावे लागू नये म्हणून संख ग्रामपंचायत कडून पाणी पुरवठा करण्यासाठी अहोरात्र मेहनत करून ग्रामस्थांना पाण्याची कमतरता जाणवू नये म्हणून गावाचे उपसरपंच सुभाष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व सदस्य व ग्रामपंचायत कर्मचारी यांनी गावाला वाडी वस्तीला पाणी पुरवठा करण्याचे काम चांगल्या प्रकारे करत आहेत, अशा प्रकारे जनतेतून चर्चा होत आहे. ही माहिती संखचे उपसरपंच सुभाष पाटील.